राहुरी तालुक्यातील गुहा येथे नगर मनमाड रोडच्या कामासाठी उभारण्यात आलेले मनीषा कन्स्ट्रक्शन कंपनीचे प्रोजेक्ट साईट गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. या ठिकाणी कंपनीचं कोट्यवधी रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल साठवून ठेवलेला असताना मागील 5 ते 6 महिन्यांपासून या साहित्याची कोट्यवधी रुपयांची चोरी होत असल्याचं उघड झालं आहे. याबाबत 2 ते 3 महिन्यांपूर्वीच राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तरी देखील आजपर्यंत चोरी गेलेल्या साहित्याबाबत कोणतीही ठोस कारवाई किंवा वसुली प्रशासनाकडून झालेली नाही, अशी गंभीर नाराजी कंपनीचे मॅनेजर अमोल धोत्रे यांनी व्यक्त केली आहे. काही महिन्यांपूर्वी दोन चोरट्यांना सुरक्षा रक्षकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. त्यांच्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असला तरी त्यानंतरही चोरी थांबलेली नाही आणि कंपनीला झालेल्या प्रचंड नुकसानीबाबत कोणतीही मदत किंवा पाठपुरावा होत नसल्याचा आरोप व्यवस्थापनानं केला आहे.
नमस्ते सर, हमारा नाम घनश्याम प्रजापति है. हम इधर मनीषा कंपनी में सुपरवाइजर है. एक तारीख पहले एक बार चोरी हुई थी, फिर अभी फिर हम चोरी हुई. हमको अभी पत्थर लेके मारहान करने के लिए बहुत माने हुआ प्रयास किए, हम लोग भाग गए. एक सुपरवाइजर भरत करके थे, वो हम लोग भाग के दूसरे के इधर गए. फिर डिपार्टमेंट को फ़ोन किए, डिपार्टमेंट एक आधा घंटा बाद आई. फिर जब डिपार्टमेंट आते हैं तो वो भाग जाते हैं, वही उनका है. और हमको सुरक्षा के लिए सर से कुछ, हमको डिपार्टमेंट से कुछ ऑब्जेक्शन है.
मी अमोल धोत्रे बोलतोय, मनीषा कन्स्ट्रक्शन कंपनीकडनं. आमच्या इथं वारंवार 5 महिने झाले चोरी होत आले म्हणलं तर पहिला चोरी झाली होती जूनमध्ये 14 तारखेला. आम्ही त्या टायमाला कंप्लेंट केली होती. विश्वजित काचोळे आणि सत्यजित काचोळे यांचा आम्ही त्या टायमाला रंगेहात त्यांना पकडून दिलं होतं. तर त्या टायमाला पोलीस प्रशासनाने काय त्या टायमाला लगेच त्यांची काय दखल घेऊन त्यांना सोडून दिले म्हणलं. तर अजूनपर्यंत काय त्यांना म्हणजे कुठल्या प्रकारचं आम्हाला काय हे नाही मिळालं. तर आता देखील नोव्हेंबर 1 तारखेपासून आमच्या इथं गार्डला वगैरे मारण्याचा प्रयत्न करून चोरांनी इथं 10 दिवस रोज डेली चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. रात्री डिपार्टमेंटच्या गाड्या येऊन तरी पण काय अजूनपर्यंत कुठल्या गोष्टीचा आम्हाला कुठल्या हे नाही. आमच्या इथं आरएमसी प्लॅन कॉन्क्रीटचं सगळ्या मटेरियलचं मटेरियल, त्याचा केबल, आरएमसी प्लॅन, आमचा जो ट्रान्सफॉर्मर आहे तो पूर्ण म्हणजे त्यातलं सगळं मटेरियल घेऊन गेलेले आहेत की कुठल्या ह्याचं हे नाही. आतापर्यंत जवळजवळ मला 1 कोटी 40 लाखाचं आमचं मटेरियल चोरीला गेलेलं आहे. त्यामध्ये आरएमसी प्लांट आहे, त्यामध्ये WMM plant आहे, अपोलो प्लांट, आमचा ट्रान्सफॉर्मर, गाड्यांच्या बॅटऱ्या, गाड्यांचं काही इतर मटेरियल, खाली काय पडलेलं, चिलूम प्लांटचं कॉपर गिपर सगळं मटेरियल हे आमच्या इथनं चोरी करून घेऊन गेलेलं आहे. तर डिपार्टमेंटकडनं अजून काय आम्हाला कुठल्याही गोष्ट म्हणजे अजून काय हेच नाही आहे. तर एक विनंती आम्हाला अशी आहे की पोलीस प्रशासनाकडनं आम्हाला लवकरात लवकर ह्याबद्दल काय ह्याचा ठोस पुरावा करून म्हणजे आतापर्यंत जे झालेलं आहे नुकसान भरपाईचं आणि जे चोरी केलेले असतील त्यांना लवकर लवकर पकडून तर आमचे काय ज्या 4-5 महिन्यामध्ये जर नुकसान झालं असेल, काय मटेरियल गेलं असेल, तर ह्याच्याबद्दल काय असतं तर लवकर लवकर हे करून आमचं काय हे झालं असेल तर आम्हाला लवकरात लवकर हे करावं. नमस्कार. मनीषा construction, Amol Dhotre.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.